नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, दुधी भोपळ्याचे पराठे. चला तर वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक दुधी भोपळा घेतला. दुधी भोपळा खिसून घेण्यापूर्वी स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. जर तुमचा दुधी भोपळा हा जास्त रफ असेल तर त्याची वरची साल ही काढून घ्यायची आहे. हा भोपळा कोवळा होता त्यामुळे मी साल काढली नाही. आता मी भोपळा खिसून घेणार. खिसत असताना भोपळा हा जास्त बारीक किंवा जास्त जाड खिसणीच्या आकारात खिसू नका. मिडियम आकारामध्ये हा भोपळा खिसून घ्यायचा आहे. भोपळा खिसून झाल्यानंतर या भोपळ्यामधील सगळं पाणी आपल्याला काढायचं, जेणेकरून आपले पराठे फुटणार नाहीत. आता मी हिरवं वाटण इथे बनवते आहे. हिरव्या वाटणासाठी मिरची, जिरे आणि लसूण या ठिकाणी मी वाटण तयार करून घेते. हे वाटण किसलेल्या भोपळ्यामध्ये घालूया. वाटण मिक्सरला बारीक करताना तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता, ही ऑप्शनल आहे. मी या ठिकाणी कोथिंबीर वरून या भोपळ्याच्या किसमध्ये घालणार आहे. तर या ठिकाणी मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून हिरवं वाटण घातल्यानंतर घातलेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला धने पावडर, हळद आणि तिखट. तिखट घालताना थोडं जपून घालायचं आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे हे लक्षात असू द्यायचं. हे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे स्टफिंग छान मिक्स करून घ्यायचं. हे स्टफिंग मिक्स करत असताना याला आता जास्त पाणी सुटणार नाही, कारण आपण भोपळा खिसल्यानंतर हा भोपळा पिळून घेतलेला आहे, म्हणजे यामधील सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवण्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन आणि 2 चमचे बारीक रवा. बेसन आणि रवा यासाठी घालायचा आहे जेणेकरून आपले पराठे छान खुसखुशीत होतील. आणि यामध्ये घालायचं आहे मीठ, चिली फ्लेक्स आणि ओवा. ओवा घालताना हातावर थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. हे पीठ भिजवताना आपल्याला जो आपण भोपळा पिळून घेतला होता ते पाणीसुद्धा आपण यामध्ये घालायचं, पण मी या ठिकाणी पाणी ते घातलेलं नाही, कारण पीठ हे थोडं काळसर दिसेल म्हणून मी आपलं साधं पाणी पीठ भिजवण्यासाठी घेतलं आहे. पीठ भिजवून 5 ते 7 मिनिटे तसंच झाकून ठेवायचं आहे आणि पीठ मुरल्यानंतर आपल्याला पराठे बनवायला घ्यायचे आहे. मी या ठिकाणी तुम्हाला 2 पद्धती सांगणार आहेत. एक तर म्हणजे छोटा पिठाचा गोळा करून घ्यायचा, तो थोडासा लाटून घ्यायचा, छोट्या आकाराची चपाती फुलक्यासारखं बनवून घ्यायचं, त्यामध्ये एका साईडला स्टफिंग भरायचं आहे आणि त्याची दुसरी साईड त्यावर टाकायची आहे. ही एक पद्धत. आणि दुसरी पद्धत, दुसरी पद्धत म्हणजे आपण जसे मोदक बनवतो ती सेम पद्धत वापरायची आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल, तुम्ही ज्या पद्धतीने पराठा बनवत असाल त्या पद्धतीने पराठा बनवायचा आहे. मला मोदक बनवण्याची पद्धत ही सोपी वाटते म्हणून मी सगळे पराठे त्याच पद्धतीने बनवून घेतलेले आहे. थोडीशी पुरीसारखं लाटून घ्यायचं, त्यामध्ये आपलं स्टफिंग भरायचं, त्याचा गोळा करायचा आहे आणि छान हलक्या हाताने आपला पराठा असा लाटून घ्यायचा. जास्त जोरात पराठा लाटायचा नाही. जर जास्त दाब दिला तर पराठा फुटू शकतो, म्हणून हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना जास्त पातळ किंवा जास्त जाड असू नये याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही पराठा लाटल्यानंतर यामध्ये तीळसुद्धा घालू शकता. तीळ लावल्यानंतर पराठा हा छान दिसतो. आणि चला या ठिकाणी मी पराठा बनवून घेतलेला आहे आणि तो छान भाजण्यासाठी तव्यावर तुपाचा वापर केला आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटरसुद्धा या ठिकाणी आपण वापरू शकतो. तर आपला पराठा दोन्ही साईडनं छान पद्धतीने भाजला गेलेला आहे. तयार आहे आपला दुधी भोपळ्याचा पराठा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.